श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गिरनार परिक्रमेचे महत्त्व, गिरनार परिक्रमा केली असता कोणते लाभ होतात आणि परिक्रमा कशी करावी ही सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा 12 ते 15 नोव्हेंबर गिरनार परिक्रमा होणार आहे. तिथे जाण्याचं आयोजन मात्र आत्ताच करावं लागेल का, हे ऐका. दरवर्षी तसेच दर पौर्णिमेला गिरनार परिक्रमा करणारे अनेक भाविक आहेत. मात्र कार्तिकी एकादशी ते त्रिपुरी पौर्णिमेचा कालावधी गिरनार परिक्रमेसाठी विशेष मानला जातो, कारण या 5 दिवसातच गिरनारच्या जंगलात प्रवेश दिला जातो. जवळपास 38 किलोमीटरची परिक्रमा पूर्ण करून 10,000 पायऱ्यांचा टप्पा पार करून दत्तभक्त गुरुशिखराचे दर्शन घेतात. या 5 दिवसात भगवान शंकर पार्वती मातेसह गिरनार पर्वतावर निवासासाठी येतात असेही म्हटले जाते. त्यामागचे कारण आणि या परिक्रमेविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. गिरनार परिक्रमेचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊ. गिरनार परिक्रमेचे महत्त्व. गिरनार यात्रा परिक्रमा का करतात यामागे 24,000 वर्षापूर्वीची एक कथा आहे. साधारण 30,000 वर्षापूर्वी पृथ्वीवर हवेचा वेग ताशी 25,000 किलोमीटर होता. एका क्षणात अख्खा पर्वत उडून दुसरीकडे जायचा. त्यावेळी पृथ्वी एकखंड होती, पर्वतांना पंख होते असा दक्षिण भारतीय साहित्यात उल्लेख आहे. ब्रह्मदेवाने पृथ्वी नियोजन करताना ते पंख कापले आणि हवेचा वेग ताशी 20 ते 100 किलोमीटरवर आणला. त्यावेळी गिरनार पर्वत समुद्रात लपून बसला. गिरनार हा हिमालय पुत्र व माता पार्वतीचा भाऊ. माता पार्वती आणि शिव यांचा विवाह सोहळा 2000 वर्षापूर्वी हिमालयात झाला. बहिणीच्या लग्नासाठी गिरनार समुद्रातून बाहेर पडला आणि जमिनीवर स्थिर झाला. समुद्रापासून अवघ्या 50 किलोमीटरवर हिमालयात जाऊ शकला नाही. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला माता पार्वती भगवान शिवासह गिरनारला मुक्कामी आल्या. शिव पार्वती विवाहात सर्व देव, ऋषी, तीर्थ, नवग्रह, अष्टसिद्धी, नावनिधी, 52 वीर, 64 मातृका, 11 जलदेवता, 9 नाग, अष्टवसू, कुबेर भंडारी आले होते. त्यांच्यासह शिव पार्वती 4 दिवस गिरनारवर होते. त्या काळात सर्व देवतांनी गिरनारच्या जंगलात मुक्काम केला होता. आजही कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या दिवसात सर्व देवता गिरनारच्या परिक्रमा मार्गात मुक्कामी असतात.
गिरनार परिक्रमा केली असता काय लाभ होतात हे आपण जाणून घेऊ. परिक्रमेत 5 रात्री मुक्काम करावा. 5 रात्र नाही जमले तर कमीत कमी 1 रात्र मुक्काम करावा, म्हणजे या देवतांचे सानिध्य व आशीर्वाद मिळतात. याकरिता ही परिक्रमा केली जाते. शास्त्रानुसार एकूण 3 गिरनार परिक्रमा केल्या की एका कैलास यात्रेचे पुण्य मिळते. ही परिक्रमा केल्याने आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या अनेक पापांची मुक्ती मिळते. त्यामुळे प्रचंड संख्येने भक्तमंडळी ही परिक्रमा करतात. परिक्रमा कशी करावी? गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा सुरू करावी. यालाच परिक्रमा करणे असे म्हणतात. पुरातन काळापासून सदर परिक्रमा चालू आहे. गिरनारच्या भोवतीने पूर्ण जंगल आहे, जे सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अखत्यारीत आहे. वर्षभर आपल्याला या जंगलात प्रवेश मिळत नाही. फक्त या परिक्रमेच्या कालावधीत 5 दिवस सर्वांसाठी प्रवेश मिळतो. या जंगलात मुंगी विंचूपासून ते सिंहापर्यंत भरपूर प्राणी आहेत, पण या 5 दिवसात हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाहीत. ही दत्तगुरूंचीच कृपा आहे. देव आणि त्यांचे गण हे सुद्धा या कालावधीत परिक्रमेसाठी येतात आणि परिक्रमा करतात अशी आख्यायिका आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसांपासून ते साधू संत आणि देवसुद्धा ही परिक्रमा करतात. त्यामुळे परिक्रमा करताना या सत्पुरुषांचे दर्शन, आशीर्वाद मिळाल्यास सोने पे सुहागा. परिक्रमेचा मार्ग. गिरनार परिक्रमेचा मार्ग हा पूर्णपणे जंगलातून जातो. 3 डोंगर चढणे आणि उतरणे, त्यात तीव्र उतार आणि अतितीव्र उतार असे स्वरूप आहे. चारी बाजूने घनघोर जंगल, उंच झाडे, झावड्या, मोठे मोठे वृक्ष यामधून दत्तभक्त परिक्रमा करत असतात. ही परिक्रमा कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या 5 दिवसात करतात. घनदाट जंगलातून जाणारा मार्ग हा काटेकुटे, दगडे यांनी घेरलेला आहे. तरीही श्रद्धाळू भक्त मंडळी उत्साहाने आणि श्रद्धेने हा मार्ग सोपा बनवतात. परिक्रमेला सुरुवात झाल्यावर 12 किलोमीटरवर जिनाबाबा की मढी हे स्थान येते. यातील शतकात गिरनार येथे जिनाबाबा नावाचे अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीम अद्याप येथे आहे. या चिलमीतून ते आत बाहेर करत होते असे म्हणतात. यांची समाधी व धुनी येथे आहे. येथे परिक्रमावासियांसाठी गरमागरम भोजन या संस्थानातर्फे उपलब्ध असते. अनेक तरुण यासाठी विनामोबदला राबत असतात. थोडे पुढे छोटीशी नदी लागते, सरनो नावाची. त्यात बरेच जण स्नान करतात. तेथून पुढे 8 किलोमीटरवर मालवेला हे स्थान लागते.
मालवेला येथे आंब्याची अनेक झाडे आहेत. गिरनार पर्वताचा हा मध्यभाग आहे. तेथून पुढे 8 किलोमीटरवर बोरदेवीचे स्थान आहे. अतिशय रमणीय असे हे स्थान आहे. विग्रह आणि मंदिर दोन्हीही नितांत सुंदर आहे. परिक्रमेतील शेवटचा टप्पा हा बोरदेवी ते तलेटी हा मार्ग परिक्रमावासियांसाठी अतिशय सरळ आहे. तलेटी म्हणजे गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीजवळ आल्यावर ही परिक्रमा पूर्ण होते. परिक्रमेचे एकूण 38 किलोमीटर अंतर आहे. काही जण पहाटे 5ला निघून संध्याकाळी 7पर्यंत पूर्ण करतात. आपल्या चालण्याच्या स्पीडवर अवलंबून आहे. तर काही जण 2 दिवसात पूर्ण करतात. स्थानिक भक्तजन 4 दिवस परिक्रमेत असतात. एक रात्र तरी जंगलात मुक्काम आवश्यक आहे, म्हणजे गिरनार परिक्रमा पूर्ण होते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून गिरनार परिक्रमेला सुरुवात केली जाते. भवनाथ म्हणजेच तलेटी येथील दुधेश्वरी शिव मंदिरापासून सुरुवात करतात. संपूर्ण परिक्रमेचा मार्ग हा घनदाट जंगलातून जातो. या परिसरात वाघ सिंहाचा वावर जास्त असतो. या परिक्रमेच्या काळात वाघ सिंह तर सोडाच, परंतु साप, विंचू यांचेही भय नसते. ही महाराजांची किमया आहे. महाराजांच्या आशीर्वादाने यात्रेकरू निर्भय होऊन परिक्रमा करतात. jay Girnari. श्री गुरुदेव Datta. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या gurukrupa चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.